राऊंड समाप्त झाले
हा.
आणि खऱ्या अर्थाने दुय्यमेला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
हो.
पहिल्या डावाचे मानकरी तडफदार शाहीर, तुफान शाहीर, कलगी शाखेचे चॅम्पियन शाहीरांनी एका प्रश्नाची विचारणा केली.
हा. कशी?
म्हणतात हनुमंतरायाने जेव्हा रावणाच्या लंकेमध्ये गेला आणि ते लंका जाळली तर सर्वप्रथम त्यांच्या शेपटीमुळे ते लंका जाळण्यात असा त्यांचा प्रश्न होता.
का? हा. आली.
मी माझ्या प्रश्नानुसार, माझ्या बुद्धीनुसार त्यांच्या प्रश्नाचं समाधान केलं.
हो ना.
शाहीर साहेब, सांगायला गेलो तर दिवस लागेल.
हो का?
अनेक लोकांनी अनेक मतं मांडली आहेत. हो, मग आम्ही सांगावं का सांगावं काय?
हो. काय?
काय सांगावं? एकीकडे तुम्हाला सांगतो, एकीकडे त्या ऋषीचं नाव आहे,
हा. काय?
पुराणाविषयी बोलतो आहे, ज्याचं नाव आहे नारद ऋषी मुनी.
असं.
यांनी हनुमंताला श्राप दिला होता. दुसरीकडे अग्निदेवाचं सांगतात, अग्नि ऋषीचं सांगतात. मग आम्ही सांगावं तर सांगावं काय?
काय?
शाहीर साहेब, आणि म्हणून प्रश्नाची विचारणा अशी करा की जेणेकरून आमचं डोकं जागेवर असलं पाहिजे.
हो. हो ना.
समजलं की नाही? आम्ही विश्वास कोणावर करावा काय? आणि म्हणून सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है,
वा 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 वा.
सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है, पर जवाब देने में मेरे परवरदिगार अच्छे अच्छे की फट जाती है.
क्या बात है. ओके माय, फाट गई, फाट गई.
तुम्ही जे सांगितलं ठीक आहे, तुमच्याप्रमाणे तुम्ही लोकांना अंधारात नाही ठेवलं, तुम्ही आपल्या प्रश्नाचं समाधान करून दिलं.
हा.
या लोकांचं समाधान झालं असेल पण माझं अजूनही समाधान झालं नाही.
नाही. हो का?
समजलं की नाही? हा, आणि म्हणून सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है,
हा.
सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है, पर जवाब देने में अच्छे अच्छे की.
हाँ. फाट जाती है.
अरे ऊंची उड़ने वाली भी पतंग एक दिन नीचे आती है, पर ध्यान में रखना नवघरे जी, गुणवानों की कदर सारी दुनिया का जरूर कर जाती है.
क्या बात है.
मी प्रश्न विचारला, म्हटलं डोळ्याचा, कानाचा, नाकाचा, त्वचेचा आणि जिभेचा स्वामी कोण? तर शाहीर साहेब डोळ्याचं बरोबर सांगितलं हो,
हा.
डोळ्याचं बरोबर सांगितलं. हा, तुम्ही उत्तराच्या जवळ जवळ आले, मग बाकीचे कुठे गेले? शाहीर साहेब डोळ्याचं बरोबर आहे, जे सूर्य तुम्ही सांगितलं हे बरोबर आहे, पण कदाचित होऊ शकते पुस्तक तुम्ही उलटी पकडले असाल.
ओके माय.
सरळ करून वाचा समोरच्या राऊंड मध्ये, नाही तर मी तयार आहोत.
हा.
समजलं की नाही? आणि म्हणून वास्तविकता मांडण्याचा प्रयत्न करत मजा येईल. ज्या जगाला वास्तविकतेची गरज आहे, सत्यतेची गरज आहे, समजलं की नाही? हा, आमच्या पूर्वज जे होते, ज्यांचा इतिहास आहे, हा, ते जर आम्ही सांगू तर लोकांना काही बोध मिळेल हो, नाही तर पोकळ गोष्टी करण्यात काही अर्थ नाही.
हो. नाही नाही नाही.
समजलं की नाही? आणि म्हणून सवाल की तसल्ली होती है जवाब से, सवाल की तसल्ली होती है जवाब से, और गाने की भी तसल्ली यारो होती है गाने से.
अरे वा, अरे वा.
ये महफिल कभी खुशी नहीं होगी तुम्हारा और मेरा चेहरा देख लेने से.
हा.
अरे खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं, मगर हमारी तारीफ होनी चाहिए इस जमाने से, इस जमाने से.
जमाने से.
अरे म्हणून माँ रेणुका की चाहत में हमने मोहर को देखा है,
अरे वा.
माँ रेणुका की चाहत में हमने मोहर को देखा है, और दुल्हन से भी पहले यारो वो दुल्हन की चुनर को देखा.
वा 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 वा.
और ये ग्राम वालों ने हमें ठहराया, हमारे नूर को नहीं बल्कि हुनर को देखा है, हुनर को देखा है.
क्या बात.
आणि म्हणून शाहीर साहेबांनी गाणं म्हटलं पुन्हा, हा, निशान खमसून घे जोगा.
कोणतं? ओके बाय, खमसून घ्या म्हणे.
काय हरकत नाही. आणि म्हणून सूरज, तू देशील मला तर मी पण देईन तुला.
हा. ओके बाय.
काय त्याच्या गाण्याचं समाधान करतो.
असं.
तू देशील मला तर मी पण देईन तुला.
हा.
कारण संत म्हणतात एक तरी असू दे अंगी कला, नाही तर काय तुका जन्मला.
जन्माला.
शायरी सुद्धा हे काय प्रबोधनात्मक कला टिकवून का ठेवली तर हे सगळे ते सगळे शाबास म्हणतील तुला आणि मला.
हा.
आणि घमंड का ज्यानं केलं तर त्याच्या मागं लागल बोला बोला शाहीर साहेब.
बोला.
आणि म्हणून मेरा भी कहना क्या है, क्या हाल क्या है दिलों का ना पूछो सनम.
अरे बाप रे, क्या बात है.
क्यों हाल क्या है दिलों का ना पूछो सनम, ओ आपका मुस्कुराना गजब ढा गया. हाल क्या है दिलों का ना पूछो सनम, आपका मुस्कुराना गजब ढा गया. हाल क्या है दिलों का ना पूछो.
हो शाहीर साहेब आपल्या गावामध्ये येतील.
हा.
हो का?
हा.
एवढं तू तुरम खान शायरीस वगैरे वगैरे आम्हाला शायरीची भाषा मालूम आहे.
हो हो.
मग तू आपल्या प्रश्नाचं समाधान काम नाही करून दिलं?
हो ना.
शाहीर साहेब, हा, आम्ही जर आपलं सांगत राहू, हा, तर समोरच्या शाहीरला त्याला ताकद द्यावं लागेल.
हो ना.
सूरज शाहीरने आपल्या प्रश्नाचं समाधान करून दिलं, आता मला कोणतं वा चांगली गोष्ट आहे ना.
हो, आई तर भेटलं.
तर मग काही अभ्यास करण्याची गरजच नाही, बरोबर आहे की नाही भाऊ? हा, तोच सांगते ना, तोच आपल्या प्रश्नाचं समाधान करते, बरोबर आहे. आणि म्हणून शाहीर साहेब काय म्हणतो आहे, अरे ये सवाली है गाना जरा ख्याल कर, अरे ये सवाली है गाना जरा ख्याल कर, ओ जाके पूछ लेना अपने गुरु उस्ताद से, ये सवाली है गाना जरा ख्याल कर, जाके पूछ लेना अपने गुरु उस्ताद से, ये सवाली है गाना जरा ख्याल।
काय?
जाके पूछ लेना अपने गुरु उस्ताद से, ये सवाली है गाना जरा ख्याल कर, जाके पूछ लेना अपने गुरु उस्ताद से, ये सवाली है गाना जरा ख्याल। शाहीर साहेब म्हणतील पहिल्याच फेरामध्ये गुरु वस्तादापर्यंत गेले.
काय? ओके मा.
हे भाषा ही शायरीच तशी आहे. हो तुम्हाला सांगतो, कधी कधी तसं वाटते बहीण मा काय बोलावं, परंतु तुमचे वस्ताद ते माझे वस्ताद, समजलं की नाही?
हो ना.
हा, मनुष्य एखाद्या प्रश्ना उत्तरामध्ये जर अडला आणि त्याचं समाधान जर म्हणजे त्याच्याकडे जर एखाद्या शाहीर दुसऱ्या शाहीरने जर प्रश्न विचारलं, त्याचं आन्सर जर त्याच्याकडे नसलं तर तो आपल्या गुरुजींना फोन लावतो, गुरुजी माझ्या प्रश्नाचं समाधान करा बरं, त्यांच्या नवघरे साहेबांनी हा प्रश्न विचारला, याचं समाधान करा. हा, समजलं की नाही? तर आम्ही आपल्या वस्तादांना किंवा गुरुजींना फोन लावतो की नाही? हा माझा भावार्थ, नाही तर नेऊन ठेवा कोणीकडच्या कोणीकड.
हा. हा.
हा, पटल तर बस, पटल तर बस, असं नाही झालं पाहिजे.
हा. हा.
शाहीर साहेब पाहू आता तुमचा पहिला राऊंड आहे. मी माझ्या गाण्याचा मतीत अर्थ सांगितलं.
हा.
शाहीर साहेबांनी म्हटलंय.
का?
हा, आणि त्या दुसऱ्या गाण्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे, आकाशात टांगला पाळणा, धरतीवर पाय, आणि कोण होते त्या मुलाच्या बाबांनी?
कोणता? हा. माय.
तर शाहीर साहेब, आकाशामध्ये जो पाळणा टांगला आहे, हा, त्याला आपण म्हणतो मोहाचं झाड.
हा. असं.
समजलं की नाही? तर आध्यात्मिक म्हणजे सायन्स नुसार त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे शाहीर साहेब, सायन्स नुसार त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, झाड म्हणजे बाप आणि माय म्हणजे त्या मोहाच्या झाडाला जे टोर म्हणतो आपण, टोर, हे झाली माय.
बाप. टोळ. माय.
आणि जो मुलगा जो म्हणतो ते ज्याला मोह लागतात हे त्या तुमच्या प्रश्नाचं विज्ञानानुसार उत्तर.
फुल.
पण आता मोहाची जर निर्मिती झाली असेल, जे झाड सर्वप्रथम लावलं तर ते शंकर आणि पार्वतीने लावलं.
हो ना. असं.
दोन्ही पद्धतीने उत्तर देतो मी आता, याच्यातून तुम्हाला का ठरवायचं तर ठरवा.
हा.
समजलं की नाही? हा, शंकर आणि पार्वती, समजलं का नाही? हे त्याचे मायबाप आणि त्यांनीच ते झाड लावलं. आणि सर्वप्रथम दारूचा जर प्याला कोणी पिला असेल तर ते म्हणणं शास्त्र पुराण सांगते मी, आपल्या जवळ नाही सांगत.
हा. नाही नाही.
समजलं की नाही? हा, तर तो शंकर भगवंताने सर्वप्रथम दारूचा प्याला पेला. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर.
असं. उत्तर.
आता मला म्हणतात, हा, किती दिवस मायच्या उदरी, किती दिवस बापाच्या पदरी?
का? हा.
हा, तर 3 महिने 13 दिवस सर्वप्रथम बापाच्या उदरी आणि मग 9 महिने 9 दिवस मायच्या उदरी. हे तुमच्या प्रश्नाचं प्रतिउत्तर. आणि या पलीकडे तुमचं काय आहे तुम्ही सांगा की. तुम्ही नवीन जमान्याचे तडफदार शाहीर आहात.
हो ना.
ऐका पुढे काय म्हणतो. शाहिरा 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 शाहिरा, या तो घी भी नहीं या तो मक्खन नहीं, यहाँ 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 यहाँ,
या तो घी भी नहीं, या तो मक्खन नहीं.
उस घड़ी को कहे क्या बता दे सही,
उधरी का कया क्या बता दे सही.
ये समय का तकाजा तेरा मेरा नहीं. क्या कह रहा हूं मैं?
क्या?
अरे या तो घी भी नहीं या तो मक्खन नहीं, और उस घड़ी को कहे क्या बता दे सही, ये समय का दखल तेरा मेरा नहीं, तो कौन बलवान है उसे आबाद से, ये सवाली है गाना जरा ख्याल कर, जाके पूछ लेना अपने गुरु उस्ताद से, ये सवाली है गाना जरा ख्याल कर।
ओ ओके my.
आणि म्हणून शांत चित्ताने बसा बांधवांनो, मजा फार येणार आहे. आज खूप मजा येणार आहे, तुम्ही शांत बसून राहा फक्त.
हो ना.
तुम्हाला सांगतो खमसा खमसी हो जी पाहिल्या जाईल.
ओके मार रेटा रेटी. हा, रगडा रगडी.
शाहीर साहेबांनी म्हटलंय दिवसभरात मालूम होऊन जाईल का कोण पलटी खाता आहे.
असा.
ठीक आहे, काय हरकत नाही. पहिला राऊंड तुमचा, तुम्ही ज्या मार्गाने म्हणाल त्या मार्गाने येण्याची तयारी निशाण शाहीरची आहे.
हो हो हो.
साले 32 तुकडे झाले पुरे शरीराचे, ते काय परवा नाही.
हा. ओके मा.
झालं करून टाकला तर या 36 वर्षामध्ये जे काही, आता बस घाटावर जाण्याचीच वेळ आहे आपली साहेब साहेब.
हो
आणि म्हणून हा शांत चित्ताने बसा बांधवणार, मजा फार येणार आहे.
आहे.
आणि एकाची हात तर जीत दुसऱ्याची. त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर मी देणार आहे आणि मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर मान्यवर देणार आहे. पण आज या ठिकाणी एकापेक्षा एक नवीन तऱ्हेचे गाणे मान्यवरजी गाणार आहेत, गाणार आहेत.
वा वा.
आणि म्हणून शाहीर साहेबांना माझं काय म्हणणं काय आहे, या तो घी भी नहीं या तो मक्खन नहीं, उस घड़ी को कहे क्या बता दे सही.
नाही. अरे बापरे.
एकीकडे घी नाही, एकीकडे माखणी नाही, समजलं की नाही?
हा.
पण ते वेळ जे त्या वेळेला काय म्हटलं जातं शाहीर साहेब ऐका, समोरच्या काय म्हणतो ते, या तो तेरी खता या तो मेरी खता, यहाँ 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 या तो तेरी खता या तो मेरी खता, सात चमड़ी है इंसान को नामे बता, सात चमड़ी है इंसान को नामे बता, सच्चा ज्ञानी अगर हो तो होगो तुझको पता, सच्चा ज्ञानी है तो होगा तुझको पता, तो खुलासा कर इस विवाद से, ये सवाली है जाना जरा क्या बता, जाके पूछ लेना गुरु उस्ताद से, ये सवाली है गाना जरा क्या, जाके पूछ लेना अपने गुरु उस्ताद से, ये सवाली है गाना जरा क्या बता, जाके पूछ लेना अपने गुरु उस्ताद से, ये सवाली है गाना जरा क्या।
काय? वा.
आणि म्हणून दुरून दुरून आले लोक या गावामध्ये पाहण्या दुय्यमेची जंग, कारण यांना माहित आहे दोन्ही शाहीर सुरामध्ये म्हणतील गाणं आणि तालामध्ये वाजवतील. शायरी अशी होऊ द्या नवघरेजी की इथले लोक झाले पाहिजे दंग, आणि शायरी का खराब झाली तर म्हणतील तेवढा करेल आमचे दोघेचे दोघही दारूबाजी आणि भंग. शाहीर साहब, आणि म्हणून आखरी का शायरी पेश करो जरा गौरव हो जाए, क्या कहना मैं. ला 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 ला. गुरु माता पिता और भगवान है.
गुरु माता पिता भगवान है.
रुक जाओ. हाँ, या तो तेरी खता या तो मेरी खता, और सात चमड़ी है इंसान को नामे बता.
असं ओके my
या हाताच्या खालच्या तळव्याला इथे 7 प्रकारचे पडदे आहेत, या पायाच्या सुद्धा तळव्याला 7 प्रकारचे पडदे आहेत.
हा
त्या पडद्याचे नाव काय आहेत शाहीर साहब?
हो
आणि म्हणून ऐका शेवटचं कळवं. गुरु माता पिता और भगवान है,
गुरु माता पिता भगवान है.
गुरु से ही मिलता हमें सम्मान है, बिन गुरु के न पाता कोई ज्ञान है। गुरु माता पिता और भगवान है।
वाह वाह।
गुरु से ही मिलता हमें सम्मान है, बिन गुरु के न पाता कोई ज्ञान है। तो मेरे गुरुवर्य कहते हैं, गुरु पुरुषोत्तम कहे शाहिर निशान से, ये सवाली है गाना जरा प्यार से, जाके पूछ लेना गुरु से, ये सवाली है गाना जरा प्यार।
क्या?
शाहिरा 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 शाहिरा। हाँ, हमारे आदर्श दयाराम जी भोर साहब, अध्यक्ष पारशिवनी तालुका काँग्रेस कमिटी, अध्यक्ष युनियन WCL Nagpur, कार्याध्यक्ष नागपूर जिल्हा कुस्तीगीर संघ, माजी उपसभापती कृषी बाजार उत्पन्न समिती पारशिवनी, माजी सरपंच ग्रामपंचायत केरडी तालुका पारशिवनी, सल्लागार भारतीय जीवन विमा निगम, निवास केरडी, संताजी नगर कांद्री, जिल्हा नागपूर यांच्याकडनं 100 रुपयाचं दान मिळालेलं आहे. पाठी आभारी आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय प्रिन्स डेकोरेशन निमखेडा यांच्याकडनं सुद्धा या विचारधारेवर 50 रुपये आलेले आहेत. काय पार्टी आभारी आहे, धन्यवाद. आता दुसऱ्या गाण्याकडे वळतो आहे. शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती, आत्मप्रचिती. शाहीर साहेबांनी गाणं सादर केलं. आता माझं गाणं काय म्हणते जरा लक्ष देऊ ऐका. अरे छुप गए तारे न जाने वो क्या बात हो गई.
वा वा वा, एवढ्या दिवसामध्ये
हाँ.
दिवसा दिसते का पाहिलं.
अरे छुप गए. हा, अरे अशी कशी माजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते.
ओके मा, पागल बिगल झाल्या का तुम्ही?
हो, मी पागलच आहो ना.
हा, तो मांजरीच्या गळ्याला घंटी का उंदीर बांधते म्हणजे लोकांना का पागल बनवता का?
हो
चुतिया म्हणत आहे, चुतिया.
हो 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 मला एक काम करायला पाहिजे होतं.
का हो?
येथे बेकार आलो मी, मला उचलून तेथे न्यायला पाहिजे होतं मी हॉस्पिटल जवळ.
हा
काय रे
मा
बाबा तेथे पागलखान्यामध्ये.
मा
हा, ऐसा नाही होता.
फिर
हा. समजू नये स्वतःशी हुशार,
मा
समजू नये स्वतःशी हुशार. जगामध्ये असते एकाहून एक चतुर, आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते कुणास ठाव आहे. आणि म्हणून अरे अशी कशी माजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते, मा ते मांजर त्याला तोंडात नाही धरून लपणं.
हो ना,
उंदीर उंदराच्या तोंडात धरण आणि उंदीर चुपचापच राहील.
मग नाही तर का?
हा अरे लक्षात ठेव, एक दिवस सासूचा तर एक दिवस सुनाचा, प्रत्येकाचा एक दिवस राहते, समजलं का नाही?
लक्ष एवढीचा असं. हा, अच्छा,
हर किसी का बाप होता है. हा, माझा कोणतरी बाप होता, पण माझ्या बापाचा कोणतरी बाप होता की नाही?
कोणीच नाही.
त्याच्याही बापाचा कोणतरी बाप होता की नाही?
हो.
म्हणून अरे अशी कशी माजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते सुरती, आणि एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते, एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते. अरे अशी कशी माजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते, अशी कशी माजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते, एका सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते, एका सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते. आणि एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते.
ओके मा, चुलीवर बसून पिचवाडा गिचवाडा जोडला असं नाही का तिचा
नाही असा कसा जळत, तिच्यामध्ये ती अबिलिटी होती तेव्हाच की नाही, समजलं की नाही?
असं.
आणि म्हणून शाहीसाहेब माझ्या गाण्याकडे लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. एक अशी कशी माजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते आणि एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते.
हा, ओके मा, नवलच आहे.
आजही ते भाजी रांधत आहे आणि आम्ही सगळे इथे बसलेले मंडळी पाहत आहोत.
हा, असं.
समज चुलीवर बसते मग भाजी बनवते.
हा, बरोबर आहे.
आहे की नाही? विचाराची गोष्ट आहे की नाही?
मग त्याचं उत्तर कोणता?
हा, ऐका पुढे काय म्हणतो ते. अरे घुंगराची गाडी ना बंदराची जोडी दुडदुड बाजारात गेली, घुंगराची गाडी ना बंदराची जोडी दुडदुड बाजारात गेली.
हे
आणि शाकनाय भाजी न रिकामी आजी दुकानासहित मेली, शाकनाय भाजी न रिकामी आजी दुकानासहित मेली. तिच्या नावावर आजही उदारी चालते, तिच्या नावाने तागडीचा काटा डोलते. त्या सुगरीला भाजी बनवायची होती.
हा,
तुम्हाला सांगतो ना, भाजी आणण्यासाठी तिनं काय केलं?
काय केलं?
घुंगराची गाडी न बंदराची जोडी आणि दुडदुड बाजारा गेली.
हा, ओके माय.
कोणती गाडी होती आणि बंदर कोणते होते?
हा,
लाल तोंडे होते का काळ तोंडे होते?
अति लालटोटे असतील रामटेक दुकानावरचे.
समजलं का नाही? घुंगराची गाडी न बंदराची जोडी दुडदुड बाजारा गेली आणि शाकनाई भाजी न रिकामी आजी दुकानासहित मेली.
ओके मेली.
हा, पण तिच्या नावावर आजही उदारी चालते, तिच्या नावाने तागडीचा काटा डोलते.
तागडी म्हणजे?
अहो तिच्या चौथी भोवती सारी दुनिया नांदते, तिच्या चौथी भोवती सारी दुनिया नांदते.
हो का?
आणि एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते, एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते. अरे अशकशी मांजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते, अशकशी मांजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते. एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते, एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते. कहना है अगर लहू का रंग बदल सकता है तो जीने का भी ढंग बदल सकता है.
सही है.
एक इंसान अपना ईमान बदल सकता है तो विचारधारा बदलने में कितनी देर लगेगी? और हम आजादी का जश्न तब मनाएंगे जब इस देश की मूल निवासी कौम जागेगी.
ओहो हो, क्या बात है.
सन्माननीय आमचे आदर्श की ज्यांनी मला इथे बोलावून कला सादर करण्याची हे माझं चौथी वेळ आहे. सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती साहेब सन्माननीय सुभाषजी तरस साहेब परमपूज्य परमात्मा एकशे यांच्याकडे 500 रुपयाचं दान आलेलं आहे. त्यांना कोटी कोटी नमस्कार. आणि म्हणून ऐका पुढे काय म्हणतो ते. अरे टकनाई चोळण्यात तर नसलच बोलण्यात, दोडकेच तोडण्यात पण गेला. टकनाई चोळण्यात तर नसलच बोलण्यात, दोडकेच तोडण्यात पण गेला. अरे कारा उस्त बायको खुश एका गिलासात शिन गेला, कारा उस्त बायको खुश एका गिलासात शिन गेला.
काळा उलटर बायको खुशी कधीला साथ गेला, काळा उलटर बायको खुशी कधीला साथ गेला.
तिने आनंदी भरात आपलं मास काढलं, कुदू कुदू नवऱ्याले तिने जेवण वाढलं. ते बाजारामध्ये भाजी आणण्यासाठी गेली ते सुगरीन, पण तिने काहीच मिळालं नाही.
हा हा मग
तर तुम्हाला सांगतो मग काय झालं.
काय?
टक्के नाही चोळण्यात तर नसलच बोलण्यात, दोडकेच तोडण्यात पण गेला.
अगे माय,
आणि कारा उस्त बायकोई खुश एका गिलासात शिन गेला.
शीन म्हणजे?
आणि मग तिने काय केलं, तिने आनंदी भरात आपलं मास काढलं
हा ओय.
आणि कुदू कुदू नवऱ्याले तिनं जेवण वाढलं.
हो का?
कशी कुदे कशी कुदे हे भुरीले मालूम आहे.
हा कशी कुठे वा? आई आता एवढे नाही, मी रात्रीच कूदून जात होते.
हा, तिनं मांस काढलं आपल्या अंगाचं, हा, आणि त्याची बनवली भाजी आणि नवऱ्याला कुदू कुदू जेवण वाढलं.
ओके माय,
आणि म्हणून माझे गुरुवर्य म्हणतात, पुरुषोत्तमाला समजत नाही कश गाणे बांधते,
काय?
जमेल काय बांधा? पुरुषोत्तमाला समजत नाही कशा गाणे बांधते. आणि एक सुगरीण चुलीवर बसून भाजी रांधते. एक सुगरीण चुलीवर बसून भाजी रांधते. अरे अष्टम मात्रीच्या बळाला घरटा उंदीर बांधते. अष्टम मात्रीच्या बळाला घरटा उंदीर बांधते. एका सुगरीण चुलीवर बसून भाजी रांधते. सुगरीण चुलीवर बसून भाजी रांधते. याच ठिकाणी माझा वेळ समाप्त झाला. यानंतर आमच्या जोडीला लाभले Shahir Suraj navghare आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतील. धन्यवाद.